नमस्कार मंडळी, मी Amol नलावडे. मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे आणि आज मी तुमका दाखवतो आहे मी माझ्या बागेत सुपारीची लागवड केलं आहे, ती कशा प्रकारे केलं आहे आणि कोणती रोपा लावलं आहे, कोणत्या जातीची रोपा लावलं आहे ही मी दाखवणार. आणि कंपनीच्या मार्फत कंपनीची माणसं येऊन हय कशा प्रकारे सुपारीची लागवड करतात ही मी तुमका या व्हिडिओतनं दाखवतो आहे. आणि ती आवर्जून बघा, त्याका खत पाणी कशा प्रकारे देतात. आणि मी ही व्हिडिओ यासाठी बनवतो आहे जेणेकरून तुमका पण जास्तीत जास्त मार्गदर्शन माहिती भेटा होई आणि तुम्ही पण लागवड करू होयात, यासाठी मी ही दाखवतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कंपनीची माणसं कशा प्रकारे लावतात रोपा ही तुमका कळतली. तर चला मग आपण पुढील व्हिडिओ बघूया. तर मंडळी, ह्या हा सुपारीचा रोप आणि या सुपारीच्या रोपाचं नाव हा मोहितनगर. मोहितनगर म्हणजे ही चांगली धरणारी आणि चांगल्या सगळ्याची टॉपची सुपारी आपल्या कोकणात ही चांगल्या वातावरणात ही होता आणि चांगल्या प्रकारे याचा पीक भेटता. तर ही बघा, ही आता त्या कंपनीच्या माणसांनी आपल्या मोजमाप घेऊन ही अंतरावर ज्या त्या त्या अंतरावर ही ठेवलेली आहे. फ्लोरिटेक लँड अँड कॅपिंग या कंपनीचं त्यांच्या नाव आहे. आणि हे बघा, या अशा प्रकारे हे खड्डे मारतात. आता मशिनरी, पहिले टिकावान मारीत होतं, आता हे मशिनरी इले, हे परफेक्ट खड्डे बसतात. 1 फूट खड्डो मारतात ते. ही सगळी कंपनीची माणसं आहेत, ही बघा. त्यांनी माप काढलेला, त्या मापावर त्यांनी खड्डे मारतात. हे बघा, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आपल्या कणकवली तालुक्यात सावडाव हा थंय ही कंपनी हा. कंपनी म्हणजे नर्सरी हा. तुमका जर वाटला कधी जाईन तर थंय आवर्जून भेट देवा. मी व्हिजिटिंग कार्ड यांच्या कंपनीचा मी शेवटला अपलोड करतलय. मेन म्हणजे यांची शाखा मुंबईत पण आहे, दादर दादर अशा ठिकाणी आहे. तर त्याचा पण मी व्हिजिटिंग कार्ड तुमका मी अपलोड करतलय. आपल्या कोकणातली ही एकमेव अशी कंपनी आसात की लोकांच्या बागेत जाऊन झाडा लावता. यांच्याकडे सुपारीच नाहीत, कलम, फुलझाडं अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं, नारळ म्हणा, अजून भरपूर. काही व्हिजिट केल्याशिवाय तुमका काय कळणार नाही. आपल्या कोकणात ही एकमेव, माझ्या मते तरी एकमेव कंपनी आहे की अशी बागेत येऊन झाडं लावता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळा सामान आपल्यासोबत येतं, म्हणजे टिफिन, पाण्यापासून सगळा, म्हणजे त्यांचे जेवढे वस्तू आहेत ते सगळं आणतले. हय तुमच्याकडे एक वस्तू मागणार नाही अशी ही कंपनी आहे. मी पण भेट दिलंय, पण मी व्हिडिओ काय काढलाय नाही. आता परत मी जाईन तेव्हा मी व्हिडिओ काढीन, ती पण अपलोड करीन मी तुमच्यासाठी. तर मंडळी, आता आपण जरा माहितीकडे वळूया. हे बघा, हे खड्डे हत, हे मोजमाप करून मारलेले आहेत. तर ह्याचा मोजमाप असा हा की लांबी जी हा ती 5 फुटावर लावलेली आहे. हे बघा, हे 5 फुटावर त्यांनी खड्डे मारल्याने, हे हां खड्डे मारल्याने अशा प्रकारे मारतात. लागत
मायक्रोसेन नाव
काय काय असतात? निंबोळी,
निंबोळी युक्त म्हणजे सगळा गांडूळ ह्याच्यात.
आणि हायता काय? हायता काय?
पावडर.
कसली ती?
डॉल्फिन.
वाळी बिळी.
हां, वाळवी मुंग्यां बिंग्यांसाठी, साप वगैरे.
काहीच नाही येणार, बरोबर.
हा, मग हे किती मिक्स करायचे याच्यात?
काय?
ह्या किती घेतलास?
नाही, ह्याच्यात टाकणार एवढा दोन दोन पोसे सगळ्या ह्याच्यात.
हम्म, हम्म.
ही थोडीशी वाट वाशात.
मिक्स करून. हां हां हां. चला आता मी तुमका दाखवतो कशा प्रकारे खत टाकतात, कशा प्रकारे लागवड करतात. हे बघा, हे आता काका जेवढो होयो त्या रोपाक खड्डो तेवढो ते हे करणार, बाकीची माती असता ती काढणार किंवा मोठो खड्डो झालो असा तर ती माती टाकणार. हे बघा, हे आता
एवढा
व्यवस्थित पद्धतीत खड्डो या करतात.
आणि
पण जागा बरी आहे.
हा वाळू आहे, वाळू.
मस्त मस्त होतं.
आता ही ह्या मुंग्यांची पावडर, जेणेकरून मुंगी म्हणा खंयची सरपटणारी जनावरां ही येऊ नये आणि झाडाचा नुकसान करता नये यासाठी ह्या टाकतात.
पुढे वाळू वर माती आहे.
आणि ह्या हा खत ऑर्गॅनिक खत हा. ऑर्गॅनिक पद्धती आता बंद झाली आहेत. ऑर्गॅनिक खता वापरीत नाही बरेचसे लोक, आता रासायनिक झाला सगळा, त्याच्यामुळे रोगराई पण वाढली बरीचशी. हे बघा, हे आता पहिला रोप लावल्याने त्यांनी काकांनी अशा प्रकारे लावल्याने आता त्याका वरसून जरा दाब देतात, जेणेकरून वर येता नाही किंवा वाऱ्याच्या ह्यानी आता जर माती लूज रवली तर ता पडा शकता किंवा मोडा शकता.
वर्षात जातं. आता तुम्ही होय 4 वर्ष सांगता धरत नाही धरत लोक विचारणार ना.
मेहनती बघायची.
मेहनत बी आहे.
एक खड्डो पडलो ना तुम्ही
हम्म.
तो नंतर
तुका तुझा हे ह्यो कुठे पडलो नाही ना?
हा एक पडलो.
प्रत्येकजण आपल्या पद्धतीन काम करीत जाता. हे बघा, ही पिशवी फाडायची जेणेकरून मुळा जी हत ती आजूबाजू पसराक होई किंवा आपल्या जी लोकल जमीन हा तेका पकडूक होई आणि चांगल्या प्रकारे त्याची वाढ होऊक होई, यासाठी ही पिशवी काढायची, म्हणजे वाढ फास्ट होता.
लाईन लाव. लाईन उभं.
तुमका कशाकही हात लावची गरज नाही. ही कंपनीची माणसं ही बघा अशा प्रकारे सगळा लावून देणार.
दादा, चुक लाईन चुकू नको हा.
ही बघा, ही त्यांनी काती मोजलेली आहे त्या पद्धती ते लावतात.
दादा, लाईन चुकू नको. पॉईंट हे नंतर बेकार दिसतात.
आता मगाशी तुमका सांगले लांबी, आता ही बघा ही रुंदी, म्हणजे डबल जर लाईन लावची झाली तर ती 3 फुटावर जेमतेम 3 ते 4 फुटावर लावतात.
आता पण नाही वसप मार्किंग केलं त्यानं.
आता ही डबल लाईन चालू आहे बघा, हे डबल लाईनचे खड्डे चालू आहेत. ही पहिली झाडं लावली आहेत आणि त्यांच्या समोरच असे क्रॉसमध्ये दुसरी झाडं. तुमका मगाशी सांगलंय ना कंपनीचे रूल, हे बघा ते पिशवी पण ठेवीत नाही आपल्या बागेत. पिशवी पण उचलून ते आजूबाजूक नाही टाकणार, ते आपल्यासोबत घेऊन जाणार. एवढी ही कंपनी म्हणजे स्ट्रिक आहे.
50,000 पगार असला तरी मोबाईल करत.
हे बघा प्रत्येक पिशवी ही उचलणार ते. हे बघा आता ही रोपवाटिका लावून झाली आहे सुपारीची. आणि ह्याचा खता पाण्याचा म्हणशाल तर वर्षातनं एकदा खत दिला तरी चालता. पाणी पण व्यवस्थित एकदा 2 दिवसान एकदा द्यायचा, म्हणजे आपल्या जमिनीवर ओल कितपत हा काय हा. तर हे बघा, हे आता जी सुकलेली फांदी म्हणा किंवा नको असलेली फांदी हे कटिंग वगैरे करणार. हे बघा हे कटिंग करतात जेणेकरून झाडाची शक्ती जी हा ती वेस्ट जाता नाही यासाठी. ही सगळी लागवड करून झाली.
लागवड करून झाल्यानंतर वरून पण थोडासा खत टाकतात ते. हे बघा, अशा प्रकारे टाकतात. एक एक पोसो टाकतात ते.
सगळं
खाली पण एक पोसो टाकतात आणि वर पण.
कोणत्याही राजकारणाचे आम्ही अजूनपर्यंत पाय पडायचे काम घेऊन गेलो नाही. तो माणसाका लहानपणापासून हाक मारता.
तर ही बघा, पाणी जावसाठी झाडांका पाट बनवलेलं. ही आम्ही सुपारेंका आम्ही ही स्वतः आधी बनवली. आणि अशा प्रकारे मस्तपैकी बघा, प्रत्येक झाडाच्या मुळात पाणी दिसतला तुमका. या असा का करायचा, कारण की जर वरून तुम्ही पाणी टाकलात तर त्याच्यात खड्डो पडणार झाडाच्या मुळात, असे वेगवेगळे जरा ह्या आणि ह्या जर असा पाट बनवून सोडला तर व्यवस्थित लागतला, झाडाच्या मुळात काय दगोपटको लागणार नाही, पाणी व्यवस्थित लागतला आणि जास्त दिवस टिकतला. तर ही बघा, ही त्यांची व्हिजिटिंग कार्ड. ह्या हा सावर्ड्याचा आणि ह्या मुंबईचा. तर चला तर मंडळी, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.